नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एपीएल केशरी रेशनकार्ड शेतकरी योजना शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एपीएल केशरी रेशनकार्ड शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एपीएल केशरी रेशनकार्ड धारक शेतकऱ्यांसाठी योजना, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. बघा अपडेट काय सांगतोय एकूणच या ठिकाणी. या योजनेची सुरुवात जानेवारी 2023 पासून झाली आहे. पूर्वी शेतकऱ्यांना धान्य मिळायचं, पण आता त्याऐवजी direct cash transfer होतं, म्हणजे थेट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतात. हे खूप सोयीचं आहे, कारण धान्य घेऊन जाण्याची कटकट नाही आणि पैसे कधीही वापरता येतात. शेतकरी बंधूंना हे माहीतच आहे की शेतीत पैशाची गरज कधीही पडू शकते. या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त एक साधा अर्ज भरावा लागतो आणि तोही तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात. बघा, या योजनेची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत आणि पात्रता काय असणार आहे. एकूणच या ठिकाणी सरकारकडून रेशनकार्ड शेतकरी योजना जी आहे याच्यासाठी पात्रता काय असणार आहे बघा. या एपीएल केशरी रेशनकार्ड शेतकरी योजनेचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याच्या कक्षेबाहेर असलेल्या शेतकऱ्यांना याचा या ठिकाणी लाभ मिळतो. हे 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी आहे, ज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हे, अमरावती विभागातील सर्व आणि नागपूरमधील वर्धा जिल्हा येतो, म्हणजे जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा हे जिल्हे या ठिकाणी समाविष्ट आहेत. तुमचं केशरी रेशनकार्ड असेल आणि तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही पात्र आहात. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर, अमरावती किंवा नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यात राहता आणि एपीएल म्हणजे केशरी रेशनकार्ड धारक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. सुरुवातीला जानेवारी 2023 पासून दरमहा 150 म्हणजे 150 रुपये प्रति लाभार्थी मिळायचे, पण एप्रिल 2024 पासून ही रक्कम प्रति महिना 170 रुपयांपर्यंत वाढवली आहे.
म्हणजेच वर्षाला 2040 म्हणजे 2040. हे बदल खूप महत्त्वाचे आहेत, कारण किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार हे अपडेट त्या ठिकाणी केले जातात. शेतकऱ्यांना आता अधिक लवचिकता मिळते आणि आवश्यक वस्तू खरेदी करणे सोपे होते. मी एका शेतकरी मित्रांशी बोलले, त्यांनी सांगितले की हे पैसे EMI सारखे छोटे छोटे खर्च भागवण्यासाठी उपयुक्त ठरतात. बघा, रकमेत वाढ आणि 2025-26साठी निधीची तरतूद काय असणार आहे. शासनाने या एपीएल केशरी रेशनकार्ड शेतकरी योजनेसाठी 2025-26 या आर्थिक वर्षात पूर्ण निधीची तरतूद केली आहे. म्हणजे कोषागारातून थेट रक्कम हस्तांतरित करण्यासाठी अधिकाऱ्यांना अधिकृत केले गेले आहे. ही वाढ एप्रिल 2024 पासून लागू झाली आणि आता प्रत्येक महिन्याला 170 रुपये मिळतात. पूर्वी 150 होते, आता 20 रुपयाची वाढ झाली आहे. हे शेतकऱ्यांच्या जीवनमान सुधारण्यासाठी महत्त्वाचे आहे, असं विभागीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. बघा, अर्ज कसा करावा आणि आवश्यक कागदपत्रे काय आहेत? या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालय किंवा